आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
हिरकणी सामाजिक संस्थेच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते उल्हासनगर येथे संपन्न झाले. संस्थेच्या अध्यक्षा मानसी महेश पातकर यांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. या कार्यालयाच्या माध्यमातून जनतेला त्यांच्या कामांसाठी आणि अडचणींसाठी दूर जाण्याची आवश्यकता नाही. हिरकणी सामाजिक संस्थेच्या या जनसंपर्क कार्यालयातच त्यांची कामे केली जातील, असे संस्थेच्या अध्यक्षा मानसी पातकर यांनी सांगितले. जनतेने कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी केले. उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक अमर लुंड, नितीन तरे, लक्ष्मी कतोजिया, रेश्मा नवले, राखी बरोड, अंकुश कडू, संजू रामख्यानी, जय शर्मा, विकास गुजर, सूर्यकांत तरे, दीपक गायकवाड, योगेश यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज इथे भारतीय जनता पार्टीच्या अ, ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे आणि हिरकणी संस्था आहे, त्या महिलांनी आज इथे ऑफिस उघडलेलं आहे आणि मानसी पातकर ह्या इथल्या मेन आहेत, तर त्यांना मी आज इथे ऑफिस उघडल्याबद्दल शुभेच्छा देतो. आणि जनतेचे जे काही समस्या असतील किंवा जे काही प्रश्न असतील ते इथे त्यांना सोडवायला ऑफिसमध्ये मदत होणार आमच्या आणि ते प्रश्न माझ्यापर्यंत पोचतील.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.